नाटककार म्हणून तुम्हाला या संहितेमधून काय सांगायचं आहे असं जेव्हा मला विचारलं जातं तेव्हा माझं उत्तर असतं, नाटकाला जे सांगायचं आहे ते. लॉस्ट सपर नावाची ही संहिता कशी घडली त्याचा प्रवास. परदेशामध्ये पर्यटन करत असताना मित्र कुटुंबियांच्या बरोबर एका दुपारी जेवताना आईस्क्रीमची ऑर्डर केली आणि आईस्क्रीमवरून तो विषय वळला स्वामी विवेकानंदांच्याकडे. स्वामीजी एक खाद्यरसिक होते, उत्तम शेफ होते. जीवनाच्या छोट्या छोट्या अनुभवांचा खूप रसिकपणाने अनुभव घेणारे होते. हे सगळे तपशील येत गेले त्या गप्पांमध्ये आणि ऐकणाऱ्यांना त्यामध्ये रस वाटत गेला. बोलता बोलता मी असं म्हणालो की स्वामीजींनी त्यांची शिष्या भगिनी निवेदिता हिला त्यांच्या निर्वाणाच्या दोन दिवस आधी म्हणजे दोन जुलै एकोणीसशे दोन रोजी संध्याकाळच्या भोजनाला बोलवलं होतं आणि ती ह्या दोघांची शेवटची भेट. मी थांबलो आणि म्हणालो, अरे हे नाटक आहे. आणि त्या क्षणी ह्या नाटकाचा जन्म झाला. तीस ऑक्टोबर वीसशे चोवीस दुपारचे स्थानिक वेळेनुसार तीन वाजून अठरा मिनिटं. पुढचे आठ दहा दिवस मी झपाटलेला होतो. पर्यटक म्हणून त्या देशामध्ये फिरत होतो, पण एक समांतर ट्रॅक मनामध्ये सुरू होता जिथं मला स्वामीजी आणि भगिनी निवेदिता दिसत होते, ऐकू येत होते. मग काय करायचं? लेखन साहित्यही नव्हतं जवळ. जिथे कुठे कागद मिळाले ते घ्यायचे आणि लिहायचे. अरे लिहायला काही मुहूर्त नाही. एखाद्या रेस्टॉरंटमध्ये बसायचो तर तिकडच्या पेपर नॅपकिन्सवरतीच लिहायला लागायचो. माझ्या डोळ्यासमोर तेव्हा काही रेफरन्सेस नव्हते, संदर्भ नव्हते. पण स्वामीजींची आणि माझी ओळख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासूनची, जेव्हा मी त्यांच्याविषयी वाचायला सुरुवात केली आणि त्यांनी लिहिलेलं वाचायला सुरुवात केली. तत्त्वज्ञानाचा एक छोटासा अभ्यासक म्हणून माझा असा एक विश्वास आहे की ज्या व्यक्तीचं तत्त्वज्ञान वाचायचं त्या व्यक्तीला माणूस म्हणूनही समजून घेतलं तर तत्त्वज्ञान अधिक चांगलं समजतं. आणि या भूमिकेतून मी स्वामीजींच्या जवळजवळ जात होतो आणि मला त्यांचं माणूसपण हे अतिशय लोभस वाटत होतं. भारतभूच्या परंपरेमधला हा एक खूप मोठा माणूस, ज्यानं अनेक परंपरा छेदल्या आणि इतिहास निर्माण केला. त्याच्या काळाच्या कितीतरी पुढे असलेला हा द्रष्टा परंपरेमधल्या ज्ञानाला आधुनिकतेशी कसं जोडायचं हे ज्याला पक्क ठाऊक होतं असा माणूस. एका बाजूला उपनिषद आणि गीता ह्यांच्यावरती उत्स्फूर्तपणे टीका टिप्पणी करणारा, तर दुसरीकडे एडिसन, टेस्ला अशा बिनीच्या संशोधकांबरोबर विज्ञानाची चर्चा करणारा. ह्या माणसाचं रसायन काहीतरी वेगळं होतं. आणि तो फक्त आध्यात्मिक गुरु, मार्गदर्शक नव्हता, तर राष्ट्रसेवक होता. या राष्ट्राच्या पुनरुत्थानासाठी काय करायचं आणि त्यातला एक टप्पा या राष्ट्राचं स्वातंत्र्य, त्यासाठी काय करायचं याची एक भूमिका आणि याची एक योजना या माणसानं तयार केली होती. त्याचं अध्यात्म हे सामान्य माणसाच्या वास्तवापेक्षा वेगळं नव्हतं. दरिद्र नारायण या भारतामधल्या किंबहुना जगामधल्या प्रत्येक वंचितामध्ये हा माणूस देवत्व पाहत होता आणि त्या देवत्वाला हाक घालणं हे स्वतःचं परम कर्तव्य मानत होतं आणि त्यासाठी संघटना, त्यासाठी कार्यकर्ते, त्यासाठी साधनं मिळवण्याचा अथक प्रयत्न म्हणजे विवेकानंदांची जीवनयात्रा. विवेकानंदांचा राष्ट्रवाद हा संकुचित नव्हता, त्याचं नातं विश्वबंधुत्वाबरोबर होतं. त्यांना अपेक्षित धर्म हा विश्वधर्म होता आणि universal religion in the cradle of Hinduism, Hindu भारतीय तत्वज्ञानाच्या पाळण्यामधला विश्वधर्म हे त्यांचे शब्द आहेत. म्हणून त्यांचा राष्ट्रवाद हा मानवतेच्या दृष्टीनं विस्तारक होता. ते धर्माकडे मूल्य, त्या मूल्यांचा रोजच्या जीवनातला वापर आणि स्वतःच्या पलीकडे जाऊन सेवा, शिक्षण ह्याकडे पाहण्याची दृष्टी असा लावत होते. त्या काळामध्ये समाज सुधारकांना लाजवेल अशी एक प्रागतिक दृष्टी त्यांच्याकडे स्त्री शिक्षणासारख्या विषयांच्या मध्ये होती. नाहीतर कोणता स्वामी योगी असं म्हणेल की माझे शिष्य ज्या वेळेला धर्मप्रसारासाठी बाहेर पडतील तेव्हा त्यांच्याकडे भगवद्गीतेबरोबर एन्सायक्लोपीडियाचे खंड असतील. विज्ञान आणि तत्वज्ञान यांचं नातं ज्या थोडक्या लोकांना समजतं त्यातले विवेकानंद एक होते. आणि अशा माणसाच्या संपर्कामध्ये अठराशे पंच्याण्णवच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मार्गारेट नोबल नावाची एक तरुणी आली तेव्हा ती भारून गेली, त्या व्यक्तित्वाने भारून गेली. पण विवेकानंदांच्या डोळ्यासमोर मात्र स्त्री शिक्षणामध्ये काम करणारी एक कार्यकर्ती दिसत होती त्या मार्गारेटमध्ये. स्वामीजींच्या फक्त प्रभावाखाली येऊनच नव्हे तर स्वामीजींच्या तत्वज्ञानाचा अभ्यास करून मार्गारेटने निर्णय घेतला की पुढची जीवनयात्रा भारतामध्ये आणि स्वामीजींच्या मिशनसाठी. आणि भारतात आल्यानंतर संपूर्णपणे नवी जीवनशैली, विचारशैली स्वीकारते. या देशाला शेवटच्या श्वासापर्यंत आपला मानते. आणि स्वामीजी आणि निवेदिता ह्यांच्या नात्याचं रहस्य कशात आहे? तर प्रेम भावनेच्या उदात्तीकरणामध्ये आहे. दोन व्यक्तींमधलं प्रेम एका विस्तारित ध्येयासाठी जेव्हा एकजीव होतं त्यावेळेला ती एक प्रकारची आध्यात्मिक उन्नतीच असते. या दोघांच्या नात्याचे पदर कधी गुरु शिष्य, कधी मित्रमैत्रीण, तर कधी वडील आणि मुलगी. सुदैवाने निवेदिताने अनेक गोष्टी तिच्या स्वामीजीच्या बरोबरच्या प्रवासाच्या खूप छान लिहून ठेवल्या आहेत. म्हणून मी परदेशात असतानाच निवेदिताची काही पुस्तकं डाउनलोड केली आणि ती मला मिळाली, जी प्रिंटेड नव्हती छापील स्वरूपात. आणि त्यातलं एक पुस्तक वाचताना मी शहारलो. ते पुस्तक एकोणीसशे चार एकोणीसशे पाचला प्रसिद्ध झालंय स्वामीजींच्या निर्वाणानंतर, ज्यामध्ये तिचा वियोगाचा प्रवास तिने संवादांमध्ये लिहिलाय, गद्यामध्ये लिहिलाय, कवितांमध्ये लिहिलाय आणि माझ्या डोळ्यासमोरच्या दृश्यांनी, मालिकांनी आता गती घेतली. मला हे दोघे जण त्या संध्याकाळी दिसायला लागले, बोलताना, एकमेकांशी वागताना. आणि जी माहिती आपल्याला आहे आज त्या संध्याकाळबद्दलची, त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, स्वयंपाक करतात स्वामीजी तिच्यासाठी, आपल्या प्रिय शिष्येसाठी, आणि ती जेवायला बसते त्यावेळेला हात धुणं तर ते स्वतः तिचे हात धुवायला येतात. प्रत्यक्ष इतिहासामध्ये हा प्रसंग जेवणानंतर दाखवलाय, आपण नाटकामध्ये तो जेवणाच्या सुरुवातीला दाखवलाय, एवढाच काय तो फरक. आणि हात धुतोय गुरु आपला, त्यावेळेला निवेदिता, आता ती भगिनी निवेदिता झाली आहे मार्गारेट नोबलची, तिने राष्ट्रकार्याला स्वतःला वाहून घेतलंय. ती म्हणते की स्वामीजी, आम्ही शिष्यांनी तुमचे हात धुवायचे, तुम्ही नाही. स्वामीजी म्हणतात की अगं, ख्रिस्ताने तर त्याच्या शिष्यांचे पाय धुतले होते. तेव्हा ती दचकते, थरारते आणि ती म्हणते की पण ते ख्रिस्ताचं लास्ट सपर होतं. स्वामीजी तेव्हा बोलतात, काय बोलले असतील बरं? इतिहासाला सगळ्याच गोष्टी माहीत नाहीत. इतिहासाला माहीत नसलेल्या गोष्टी मला दिसत होत्या. भारतात परत आलो आणि मग माझ्याचकडे असलेला पुस्तकांचा साठा मी स्वतःला पुन्हा एकदा खुला केला. आता तर काय, स्वामीजी आणि निवेदिता जवळच होते. आता तर ते माझं बोट धरून मला संवादांच्या मधून मार्गदर्शन करत करत पुढे पुढे नेत होते. आणि ह्या नाटकाचा शेवट तर निवेदितांनी जणू माझ्यासाठीच लिहून ठेवला होता. मला फक्त दोऱ्यामध्ये मणी ओवायचे होते. अशा प्रकारे एका बेहोशीतच पुढचे दोन महिने मी लिहित गेलो लिहित गेलो. असं ठरवलं की लिनियर पद्धतीने, म्हणजे आधी पहिला प्रवेश, मग पहिला अंक संपला, मग दुसरा, असं नाही करायचं. हवं तसं लिहित जाऊ, जसं दिसतंय ते जसे बोलतायत तसं लिहू, मग नंतर बघू काय संस्कार करायचे. असं करत करत खूप पानं लिहून झाली. आणि मला नाटककार म्हणून, नाटक लिहिणारा म्हणून एकट्याला लिहिता येत नाही. मला ना कुणीतरी ऐकायला आणि ऐकवायला लागतं, घरचे लोक सोडून. आणि त्यासाठी मला दिग्दर्शक लागतोच त्या प्रवासात, त्याच्याशिवाय तो पूर्ण नाही होत. मग ह्या नाटकाचं दिग्दर्शन करणारी योग्य व्यक्ती म्हणून मला Pratima Kulkarni दिसली, माझी जुनी मैत्रीण. मग तिच्याबरोबर गप्पा मारायला सुरुवात केली फोनवर. आणि तीस ऑक्टोबरला हा प्रवास सुरू झाला होता. आम्ही प्रत्यक्ष भेटलो पंधरा डिसेंबरला. तिथपर्यंत माझा पहिला खरडा लिहून झाला होता. आणि तो मी तिच्याशी बोलत होतो, तिला स्कॅन केलेले कागद पाठवत होतो. आणि ती जेव्हा आली तेव्हा तिने माझ्या इतकीच गिचमिड केली होती. तर मला फार छान वाटलं की अरे आपण दोघे ना एकाच पद्धतीने या सगळ्या प्रवासाकडे पाहतो. तिनं खूप सारे इनपुट्स दिले, तिला काय वाटतं ते सांगितलं. मी पुन्हा लिहायला बसलो. असं करत करत दोन हजार चोवीस साल मावळताना एकतीस डिसेंबरला अकरा वाजून पन्नास मिनिटांनी माझी संहिता लिहून झाली. पण तोही दुसरा ड्राफ्ट होता. त्याच्यानंतर तिच्याबरोबर बसून शब्दा शब्दांवरती छल झाला, संहितेमध्ये बदल होत गेले. हा प्रवास चालूच राहिला आणि हा प्रवास तालमींपर्यंत सुद्धा सुरू आहे. अशा पद्धतीने हे घडत गेलेलं सगळं चित्र मला काय शिकवून गेलं? धर्म आणि तत्वज्ञान यांचा माझ्यासारख्याच्या जगण्यामधला भाग काय? धर्म म्हणजे कर्मकांड नव्हेत. धर्म म्हणजे कोणते विचार घेऊन मी स्वतःशी आणि इतर माणसांशी नातं जोडतो. अध्यात्म म्हणजे विभाजन नव्हे, अध्यात्म म्हणजे एकत्व, एकात्मता. ही आपली अद्वैत वेदांताची परंपरा जी स्वामीजी आपल्याला सांगतायत. स्वामीजींचं शेवटचं वाक्य आहे चार जुलै एकोणीसशे दोनचं की माझी मातृभूमी जर पेटी पॉलिटिक्स म्हणजे क्षुद्र राजकारण आणि सोशल कॉन्फ्लिक्ट म्हणजे सामाजिक कलह यामध्ये गुंतली गेली तर तिचा मृत्यू अटळ आहे. पण तिने देवत्वाचा शोध सोडला नाही तर माझ्या मातृभूमीचं भविष्य उज्ज्वल आहे. स्वामीजी आपल्याला आपण कसं जगावं ते सांगतायत. या आधुनिक काळामध्ये स्वतःच्या संकुचित स्वत्वाच्या पलीकडे कसं बघावं ते सांगतायत. आक्रमक राष्ट्रवाद हा राष्ट्रवाद नव्हे जोपर्यंत त्याचं नातं मानवतेशी जोडणार नाही. आणि हे सगळं करण्यासाठी अत्यंत चिवटपणे आपण सेवाभाव आपल्या मनात कसा रुजवावा, विचारांवरती काट मारण्याऐवजी प्रत्येकाच्या विचारातला सत्भाव कसा घ्यावा, विचारांचे धागे एकमेकांना जोडून आधुनिकता आणि परंपरा ह्यांची सांगड कशी घालावी आणि तत्वज्ञानातलं अद्वैत दैनंदिन जीवनामध्ये कसं आणावं, हा विवेकानंदांचा ध्यास आहे. आणि ह्या ध्यासाचा वारसा त्या संध्याकाळी आपल्या प्रिय शिष्येला कसा बरं दिला असणार त्या गुरुने, ते पाहायला तुम्हाला आमचं नाटक पाहायलाच हवं, द लॉस्ट सपर.